आज आम्ही Vasai विरार शहर महानगरपालिकेमध्ये ह्या क्षेत्रामध्ये एक आनंद उत्सव साजरा केला आहे. फटाके वाजवून आणि एक गोड भरवून सा साजरा केला. त्याचं कारण असं होतं का कालच ज्या आमच्या आयुक्तांचा निरोप समारंभ झाला, कारण त्यांचा निरोप समारंभ एवढा थाटात झाला होता की असं वाटत होतं का त्यांनी खूप चांगलं काहीतरी काम केलेलं आहे. काम केलेलं असेल ते त्यांच्या दृष्टिकोनातून असेल, पण त्यांना जी सूट भेटलेली होती प्रशासन कारभारामध्ये आणि ह्या प्रशासकीय कारभारामध्ये त्यांची मनमानी चालू होती, त्याची तक्रार आम्ही त्यांचीसुद्धा मुख्यमंत्र्यांना मार्च महिन्यात केलेली होती. आणि त्यांच्या ह्या तीन चार प्रॉपर्ट्या होत्या तर त्यांना ह्या गिफ्ट डीडमध्ये भेटलेल्या होत्या, पण त्याची कायदेशीर पूर्तता करण्यासाठी आम्ही माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मार्चमध्ये दिलेलं होतं. आता नुकताच त्यांची काल निरोप समारंभ झाला, सत्कार झाला आणि आज ईडीने त्यांच्या घरावर छापे मारलेले आहेत. अक्षरशः हे अधिकारी लपून बसलेले होते. जर चोर असेल तरच लपून बसतो माणूस, म्हणून हे घाबरलेले अधिकारी जेव्हा या अशा कारवाईंना समोर जात नाही म्हणजे त्यांचं काहीतरी साटोगोटा आहे. आणि ह्याच आनंदात आम्ही ईडीचे कारवाईला स्वागत करतोय. खरं म्हणजे ह्या अधिकाऱ्याचा अक्षरशः मनमानी कारभार होता आणि हे जे त्यांना बक्षीसपत्रामध्ये आहेत आणि जे कॉन्ट्रॅक्टमध्ये आम्ही बघितलेले आहेत की एकाच माणसाला तीन तीन वेळा कॉन्ट्रॅक्ट दिलेले होते आणि ह्या अधिकाऱ्यांची चौकशी करायलाच भाग होती, उशिरा का होईना पण ह्या अधिकाऱ्यांची कारवाई या Anilkumar Pawar वर चालू झाले याचा आम्ही आनंद आनंद उत्सव साजरा केला आहे. आणि अपेक्षा आहे काहीतरी हे Vasai विरार शहर महानगरपालिकेमध्ये एवढा भ्रष्ट कारभार झाला याचं मोठं पितळ उघड पडेल.